नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शेतकऱ्यासंदर्भात जे आर्थिक बजेट जे आलं त्या संदर्भात आज महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी महत्त्वाचा अपडेट आहे, जे केंद्रीय अर्थसंकल्प मंजूर झाला 2025 ते 2026, याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय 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 मंजूर झालं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी खास आपण माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. फक्त शेतकऱ्यांसाठी जे बेसिक माहिती त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि शेतकऱ्याच्या अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडत असतात, टाकत असतो. आणि बाजारभाव असतील, सोलार असेल किंवा इतर कुठलीही अडचण असेल, शेतीविषयक असेल किंवा PM किसान योजनेसंदर्भात असेल किंवा बाजारभाव संदर्भात असेल, कुठलीही शेतकऱ्यांची अडचण, कुठलीही शेतकऱ्यांची अडचण आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, घंटा वाजवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. याच्यामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की जे केंद्रीय अर्थसंकल्प मंजूर झाला त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी काय काय भूमिका घेण्यात आल्या त्याची संपूर्ण माहिती आणि सरळ आणि सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काय घोषणा केल्या त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी संसदेत 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला आणि त्यामध्ये शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी महत्त्वाच्या घोषणा केल्या. भारताची अर्थव्यवस्था जगातील सर्वात वेगाने चालणाऱ्या अर्थव्यवस्थेपैकी आहे आणि त्यासाठी सरकार शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहे. चला तर मग जाणून घेऊया अर्थसंकल्पातील 10 मोठ्या घोषणा. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये प्रधानमंत्री धनधान्य योजना. ठीक आहे, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री धनधान्य योजना जाहीर केली. ही योजना राज्य सरकारबरोबरच केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारसोबत सुद्धा ही राबवली जाणार असून 1.7 कोटी शेतकऱ्यांना यांचा लाभ मिळणार आहे. विशेषतः 100 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यांचा फायदा होणार आहे. भाजीपाला आणि फळदरात उत्पादनाला चालना. तर कृषी क्षेत्रात उत्पादन वाढवण्यासाठी भाजीपाला आणि फळांचे उत्पादन वाढवण्यासाठी भर दिला जाणार आहे आणि यासाठी केंद्र आणि राज्य सरकार मिळून योजना करणार आहे. ठीक आहे, तर फळ आणि भाजीपालासाठी याला सुद्धा चालना देणार आहेत. त्याच्याबरोबर डाळीसाठी आत्मनिर्भरता मिशन 2025-26च्या आर्थिक केंद्र संकल्पामध्ये डाळिंब आत्मनिर्भरतेसाठी 6 वर्षाचा विशेष मिशन जाहीर करण्यात आलं आहे. मसूर आणि तूर डाळ उत्पादन वाढविण्यासाठी सरकार यावर भर देणार आहे. म्हणजेच डाळीवरती डाळीचं उत्पन्न वाढण्यासाठी तर ती कोणची डाळ आहे, तर तूर डाळ आणि मसूर डाळीसाठी शासन हे त्यासाठी प्रयत्न करणार आहे की उत्पादन वाढवण्यासाठी काय करता येईल. युरिया प्लांट आणि खत अनुदान. शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा खर्च कमी करण्यासाठी सरकारने आसाममध्ये नवा युरिया प्लांट सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना स्वस्त आणि सहज उपलब्ध होणाऱ्या खतांचा समावेश करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर त्याच्या पुढे आहे किसान क्रेडिट कार्ड मर्यादा वाढवली. शेतकऱ्यांना आर्थिक वित्तीय मदत मिळावी म्हणून किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 3 लाखावरून 5 लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. यासोबत कापूस उत्पादन शेतकऱ्यांसाठी 5 लाख रुपयाचे विशेष पॅकेज जाहीर करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला किसान क्रेडिट कार्डविषयी तर माहीत असेलच, पण तुम्हाला जर किसान क्रेडिट कार्डविषयी माहिती नसेल तर त्याचा आपण व्हिडिओ लवकरच बनवण्याचा प्रयत्न करू आणि त्या संदर्भात आपण किसान क्रेडिट कार्ड कसं वापरायचं हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे, ते पण आपण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर 7.7 कोटी शेतकऱ्यांसाठी अल्प मुदतीचे कर्ज. शेतकऱ्यांसाठी मच्छीमार आणि दुग्ध उत्पादनासाठी किसान क्रेडिट कार्डद्वारे अल्प मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि सुधारित व्याज सवलतीच्या योजनांतर्गत ही सुविधा दिली जाणार आहे. तर आता आपण सांगितलं तसं क्रेडिट कार्ड तुम्हाला कशासाठी लागणार आहे, तर शेतकरी म्हणजे शेतकऱ्यासाठी, मच्छीमारासाठी, दूध उत्पादनासाठी हे क्रेडिट कार्ड तुम्हाला फायद्याचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 5 लाखापर्यंत उत्पन्न हे जे लोन आहे म्हणजेच कर्ज आहे ते भेटू शकणार आहे. तर पुढचा विषय आहे की मच्छीमार आणि दुग्ध उत्पादनासाठी अर्थसहाय्य. सरकारने मच्छीमार आणि दूध उत्पादनांसाठी 5 लाखापर्यंत कर्ज देण्याची घोषणा केली आहे, त्यामुळे व्यवसायासाठी मोठी चालना मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मच्छीमार आणि जे दूध उत्पादन करणारे शेतकरी त्यांच्यासाठी 5 लाखापर्यंत कर्ज देण्याची शाश्वती याच्यामध्ये सरकारने दिलेली आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की 2025 ते 26 केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आले असून विविध योजनेद्वारे त्यांना आर्थिक मदत आणि उत्पादन वाढीसाठी प्रोत्साहन देण्यात येत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे भारतीय कृषी क्षेत्राला नवी दिशा आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला की जे अर्थसंकल्प झाला त्याच्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांसाठी काय काय उपाययोजना करण्यात आल्यात आणि काय काय जे घोषणा करण्यात आलेल्या आहेत त्याच्यामधले आपण काही घोषणा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा किसान सन्मान निधी संदर्भात असतील किंवा शेतकऱ्याच्या इतर कुठल्याही अडचणी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा, कमेंट करा आणि जेणेकरून आम्ही ती तुमची प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर आपल्या चॅनलवरती पीक उभं पिकासंदर्भात सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या चॅनलवरती जस्ट 1.5 महिन्यापासून आपण हा चॅनल ग्रो करत आहोत आणि शेतकऱ्यांना समजेल आणि सामान्य लोकांना समजेल अशी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, तुम्हाला शेतीविषयी काय काय माहिती पाहिजे असेल त्याच्यासुद्धा तुम्ही कमेंट करा आणि हो, तुम्हाला नवनवीन माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि शेतकरी बांधवांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका आणि हो, तुम्हाला जर काही प्रश्न पडले असतील तर ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.